महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
इशारा दिला होता आणि आता तुषार आपटेंनी राजीनामा दिला.
अ, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार अ, आमचे नेते अ, अविनाश जाधव साहेब यांनी अ, अ, सकाळीच आदेश दिसे दिले निदर्शनास आणून दिलं होतं की राजीनामा द्या, अन्यथा मनसे मनसे स्टाईलनी आंदोलन करेल.
दिसत नाही, झी चोवीस तास झी दिसत नाही.
तर त्या आंदोलनाचा घाबरताच तुषार आपटेंनी माझ्या मते तासाभरातच राजीनामा दिला आहे.
झी
हीच मनसेची दहशत आहे आणि दहशत कायम राहणार.
काय सांगाल तुम्ही आज राजीनामा दिल्याबद्दल?
अ, मुळात तो व्यक्ती अ, जे चिमुकलीचं प्रकरण झालं होतं त्या शाळेचं, त्याच्यात सह आरोपी होते. तर भारतीय जनता पार्टीने त्यांना अ, स्वीकृत नगरसेवक देताना ते आरोपी होते का नव्हते या गोष्टी शहानिशा केली पाहिजे होती. अ, मग या गोष्टी राजीनामा देण्यापर्यंत आल्याच नसत्या.
का म्हणजे एवढा पब्लिकचा डेटा दिल्यानंतर राजीनामा दिला आहे, आधी का नाही दिला त्यांनी?
मुळात याच्यामध्ये अ, कोणी बड्या नेत्याचा हात असू शकतो, कारण की बदलापूर शहरात काय घडतंय हे वरिष्ठांना माहितीच नसतं. जेव्हा आमच्या सन्माननीय जाधव साहेबांनी आवाज उठवला, त्यानंतर या गोष्टीचा राजीनामापर्यंत विषय पोहोचला, त्यानंतर राजीनामा आला.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.